नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, day twenty three exercise पहिला प्रश्न. येथे आपल्याला पॉईंटचे कोऑर्डिनेट दिलेले आहेत, म्हणजे एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. तर त्यावरून तो पॉईंट कोणत्या क्वाड्रंटमध्ये असेल किंवा कोणत्या ॲक्सिसवर असेल हे आपल्याला येथे लिहायचं आहे. येथे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस आपण प्लॉट केलेले आहेत. तर हा फर्स्ट क्वाड्रंट असतो, हा सेकंड असतो, हा थर्ड क्वाड्रंट आणि हा फोर्थ क्वाड्रंट. पहा, फर्स्ट क्वाड्रंटमध्ये एक्सचा कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे आणि वायचा कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. एवढ्या पोर्शनमध्ये कुठेही पॉईंट असेल तर तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल. पहा, एक्सचा कोऑर्डिनेट प्रथम लिहिणार आपण, तो पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे, आणि वायचा कोऑर्डिनेट तो पण पॉझिटिव्ह असणार आहे. पहा, सेकंड क्वाड्रंट हा आहे, एवढ्या पोर्शनमध्ये कुठेही पॉईंट असेल तर तो सेकंड क्वाड्रंटमध्ये असेल. त्यावेळेस एक्सचा कोऑर्डिनेट मायनस आहे, निगेटिव्ह आहे आणि वायचा कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. आणि थर्ड क्वाड्रंटमध्ये एक्स आणि वाय दोन्ही पण निगेटिव्ह आहेत. समजा पॉईंट येथे असेल, समजा येथे पॉईंट आहे, तर एक्सचा कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, वायचाही निगेटिव्ह आहे, म्हणजे दोन्ही कोऑर्डिनेट कसे निगेटिव्ह असतील. आणि पहा, फोर्थ क्वाड्रंटमध्ये एक्सचा कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, प्रथम एक्सचा विचार करायचा, नंतर वायचा, वायचा निगेटिव्ह आहे, याप्रमाणे. आता पहा, आपल्याला पॉईंट कसे दिलेले आहेत. पहिला पॉईंट आहे मायनस फोर मायनस थ्री, म्हणजे दोन्ही पण निगेटिव्ह आहेत. दोन्ही निगेटिव्ह असेल तर तो क्वाड्रंट थर्ड क्वाड्रंट आहे, बरोबर आहे. येथे काय लिहिणार आपण, थर्ड क्वाड्रंट. पहा, थर्ड क्वाड्रंट म्हणजे तिसऱ्या चरणामध्ये आहे. पहा, दुसरा पॉईंट, एक्सचा झिरो आहे, वायचा मायनस फाईव्ह, एक्सचा झिरो तर वायचा मायनस फाईव्ह, म्हणजे तो पॉईंट कुठे असणार आहे, वाय ॲक्सिसवर, बरोबर आहे. पहा, एक्सचा कोऑर्डिनेट जर झिरो असेल तर तो पॉईंट वाय ॲक्सिसवर असतो आणि वायचा कोऑर्डिनेट जर झिरो असेल तर तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर असतो. येथे एक्सचा कोऑर्डिनेट झिरो आहे म्हणजे हा पॉईंट कुठे आहे, वाय ॲक्सिसवर. पहा, येथे वायचा कोऑर्डिनेट झिरो आहे म्हणजे हा पॉईंट कुठे आहे, एक्स ॲक्सिसवर. पहा, येथे सेवन आणि झिरो आहेत म्हणजे एक्सचा सेवन आहे, हा सेवन येथे येईल, बरोबर आहे, आणि वायचा झिरो म्हणजे पॉईंट कुठे असणार आहे, हाच पॉईंट असणार आहे एक्स ॲक्सिसवर. एक्सचा मायनस फाईव्ह आहे, वायचा प्लसमध्ये आहे, एक्सचा निगेटिव्ह आणि वायचा पॉझिटिव्ह. पहा, एक्सचा निगेटिव्ह पाहिजे, वायचा पॉझिटिव्ह पाहिजे, म्हणजे क्वाड्रंट कोणता येईल, सेकंड क्वाड्रंट. येथे लिहिणार आपण सेकंड क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट. एक्सचा निगेटिव्ह आहे, वायचा पॉझिटिव्ह आहे, परंतु वायचा कोऑर्डिनेट झिरो आहे म्हणजे हा पॉईंट कुठे असेल, एक्स ॲक्सिसवर. वायचा झिरो आहे म्हणजे तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर आहे. एक्सचा पॉझिटिव्ह आहे, वायचा निगेटिव्ह आहे. पहा, एक्सचा पॉझिटिव्ह, वायचा निगेटिव्ह, एक्सचा पॉझिटिव्ह आणि वायचा निगेटिव्ह म्हणजे फोर्थ क्वाड्रंट.
Fourth quadrant. याप्रमाणे सिक्वेन्स कधी पण क्वाड्रंटची हीच असते. फर्स्ट क्वाड्रंट म्हणजे हा असेल, सेकंड हा, थर्ड हा, फोर्थ हा. पहा, एवढ्या पोर्शनमध्ये कुठेही पॉईंट असेल तर तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल, एक्सचा पॉझिटिव्ह असेल, वायचाही पॉझिटिव्ह असेल. पहा, दुसरा प्रश्न, येथे आपल्याला पॉईंट्स दिलेले आहेत ए ई ए सी एल आणि क्यू. ग्राफ पेपरवर पॉईंट दिलेले आहेत, तर आपल्याला कोऑर्डिनेट लिहायचे आहेत, म्हणजे एक्सचा किती कोऑर्डिनेट काय आहे आणि वायचा काय आहे. पहा, ब्रॅकेट करायचा, सर्वप्रथम एक्सचा कोऑर्डिनेट लिहायचा. जे पॉईंट, पहा जे पॉईंट येथे आहे, एक्सचा कोऑर्डिनेट एक्स ॲक्सिस हा आहे, एक्सचा किती आहे मायनस फोर आहे, तर वायचा किती आहे मायनस थ्री आहे, बरोबर आहे. म्हणजे येथे लिहिणार आपण minus four minus three, minus four comma minus three. पहा, ई पॉईंट येथे आहे, प्रथम एक्सचा लिहायचा आपल्याला, एक्सचा किती आहे मायनस फोर, तर वायचा किती आहे फोर आहे, म्हणजे येथे लिहिणार minus four four. A point येथे आहे, एक्सचा किती आहे थ्री आहे, तर वायचा किती आहे, असा परपेंडिक्युलर काढला आपण तर एक्सचा थ्री आहे आणि वायचा थ्रीच आहे, येथे थ्री कॉमा थ्री लिहिणार आपण. पहा, दोन्ही पॉझिटिव्ह आहेत म्हणजे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये, बरोबर आहे. सी पॉईंट वाय ॲक्सिसवर आहे, बरोबर आहे, म्हणजे एक्सचा झिरो आहे, वाय ॲक्सिसवर पॉईंट आहे सी, म्हणजे एक्सचा झिरो आहे आणि वायचा किती आहे सेवन आहे. एल पॉईंट वाय ॲक्सिसवर आहे म्हणजे एक्सचा झिरो असेल आणि वायचा किती आहे मायनस सिक्स. क्यू पॉईंट, पहा क्यू पॉईंट हा आपला एक्स ॲक्सिसवर आहे म्हणजे वायचा झिरो आहे, परंतु परंतु एक्सचा किती होईल फोर होईल, एक्सचा फोर कॉमा आणि वायचा किती होईल झिरो, कारण एक्स ॲक्सिसवर असल्यामुळे वायचा झिरो आहे. पहा, दुसरा प्रश्न, येथे आपल्याला ग्राफ पेपरवर हे पॉईंट काढायचे आहेत आणि हे पॉईंट जॉईन करून आपल्याला कोणता क्वाड्रिलॅटरल तयार होतो हे सांगायचं आहे. पहा, आपण ग्राफ पेपरवर एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस प्लॉट केलेले आहेत, तर आपल्याला पॉईंट दाखवायचा आहे थ्री आणि फोर. एक्सचा थ्री पाहिजे, वायचा फोर. पहा, एक्सचा थ्री आहे तर वायचा प्लस फोर म्हणजे हा पॉईंट येईल. नंतर एक्सचा थ्री वायचा मायनस फोर. पहा, प्रथम एक्सचा थ्री पाहिजे तर वायचा मायनस फोर म्हणजे वायचा मायनस फोर हा पॉईंट येईल. एक्सचा मायनस थ्री वायचा मायनस फोर. पहा, एक्सचा मायनस थ्री पाहिजे वायचा मायनस फोर म्हणजे हा पॉईंट येईल. नंतर एक्सचा मायनस थ्री वायचा फोर, एक्सचा मायनस थ्री तर वायचा फोर म्हणजे हा पॉईंट येईल. आता हे पॉईंट आपल्याला काय करायचे आहेत जॉईन करायचे आहेत. पहा, आता हे पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहेत. हे दोन पॉईंट जॉईन केले, हे दोन पॉईंट जॉईन केले, सर्व पॉईंट आपण जॉईन केले तर आपल्याला एक क्वाड्रिलॅटरल मिळतोय. तो क्वाड्रिलॅटरल कोणता असेल ते लिहायचं आहे आपल्याला.
पहा, चारही पॉईंट आपण जॉईन केलेले आहेत. येथे प्रत्येक अँगल हा नाईंटीचा आहे, बरोबर आहे. साईड वेगवेगळे आहेत, म्हणजे हा काय आहे? रेक्टँगल आहे. पहा, नंतर आपण आन्सर काय लिहिणार? Name of quadrilateral is rectangle. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.